या साईडला गुळाने गावचा घाट आहे. आम्ही अख्खा राऊंड मारलाय. हे भांडणं करते इथं बघ, बोल तारा तरी चालू आहे. कधी उरकायची फायनल रे? मग आज फायनल नाही व्हायची बिटू. अय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले साधारण 3 आणि आम्ही चाललो आता बैलगाडा घाटात. आता वाजले बरोबर 3:30. आम्हाला 3 वाजता जायचा प्लॅन होता आमचा, पण थोडा उशीर झाला आणि गुळानीला जाणार आहे आम्ही आज घाटात फायनल बघायला. आज फक्त आर्यन आणि बीची रितेश आणि ते जरा काम आहे त्यांना, म्हणून ते नाही आले. त्यांना केलता फोन. नाही इथे विहिरीचं पाणी भेटतं ना, म्हणून विहिरीचं पाणी घेतो मी आल्यावर. बिसलरी घेतली, चहा घेतला. आता 4 वाजलेले आहे. वेळेस मी आलो नाही हॉटेल थांबतो चहा प्यायला. नाश्ता एवढा चांगला, पण चहा चांगला देत आहे. झाला आमचा नाश्ता, चहा पिऊन चालू आम्ही घाटात लवकर. साधारण 4 वाजलेले आहे. एक अजून साधारण एक 25 किलोमीटरचं अंतर आहे. एका लागणार अर्धा तास समथिंग. पोहोचलो आता आम्ही या गुळानी गावात. या साईडला गुळानी गावचा घाट आहे. आम्ही अख्खा राऊंड मारलाय. आम्ही ना, मी खेड मार्गे कन्हेरसरला आलो. कन्हेरसर नंतर वरुडे, नंतर वापगाव, असं राऊंड फिरून आलो. असे या साईडला वापगाव आहे. मला काय वाटलं ते वरुडे आहे ना तेच गुळानी आहे. आणि मी अख्खा इथं या साईडला आता इथून आले ना, इथला आपलं वापगाव आहे. वापगाव असून साधारण एक 3-4 किलोमीटर अंतर आहे. नंतर गुळानी गाव आहे. इथूनच सरळ जर गेलं ना तर डायरेक्ट राक्षवाडी लागते. राक्षवाडी नाही, हो होलेवाडी, सॉरी होलेवाडीला डायरेक्ट हा रोड जातो डायरेक्ट सरळ. आम्ही गेलेलो या रोडने पहिले एकदा, पण माझ्या लक्षात नाही आलं नेमका. मी वरुडेला गुळाने समजलं. चला जाऊ घाटात आता डायरेक्ट. साईडच्या रोडने आम्ही लय लवकर आलो असतो, पण जाऊन द्या, आम्ही जरा चुकलो. आम्ही लय राऊंड मारून आलो नेमका. आता 5 वाजलेले, 5 वाजले तरी साधारण टेम्परेचर 36 आहे आत्ता. अजून फायनल व्हायला लय वेळ लागणार तसा. आम्ही ना आता एक तासभर लागत ना आता. 6 वाजता फायनल चालू व्हायची शक्यता आहे. डायरेक्ट घाटात चाललो आम्ही आता. गाडी मागं लावली आम्ही, आता पुढं चाललोय. गुळाने गाव आहे आणि या साईडला घाट आहे कुठतरी. हा, आणि आता हे मार्च चालू आहे, सॉरी एप्रिल आहे आता. एप्रिलमध्ये अख्खं कोरडं पडलं इथं. हा, पाणीच नाही अजिबात यांच्या साईडला.
हो का? सगळं कोरडं आहे रे इकडे. साधारण दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे, पाणी कमी इथं. जवळच घाट आहे म्हणून आम्ही थोडं लेट हळूहळू जाणार आहे. सावली थांब थोड्या वेळ म्हणलं, सावली थांबू, मग जाऊ पुढं. ते <laughs> इथं गाड्या लावल्यात लोकांनी अशा आणि पार तिकडे लावली गाडी. इथं आणा बा अरे ना आपण गाडी पार लय लांब लावली आपण. इथून असं जायला सोपं पडलं असतं आपल्याला. मग तो ती गाडी गेली का, तो तिथून रोड आहे, इथून डायरेक्ट सरळ आहे ना, डायरेक्ट होलेवाडीत रोड जातो. आम्ही राऊंड मारून आले आमका.
आदरणीय नरेंद्र भाऊ साहेबराव ठिंगळे आणि सरपंच आदरणीय
इथला इथं घाट आहे आणि आम्ही रोडच्या या साईडला थांबलेलो आहे. अरे तुला काय खायचं का? इथं आज सावलीला या घाटात. थोडं पुढे जाऊन बघू आपण. मग वर गेलं ना आपल्या अख्खं क्लिअर दिसल.
वर मी म्हणतो आळ्यात चल डायरेक्ट.
नाही नाही, तिथं वर जाऊ.
हो, आळ्यात कोणती आहे सावली रे?
ज्यावेळेस फायनल चालू होईल ना त्यावेळेस जाऊ, तोवर बाहेर थांबू. आता सिरियलच्या गाड्या बघा काय मजा नाही, फायनलच्या बघायच्या आम्हाला.
तर इथं बसू ना खुर्चीवर, खुर्चीवर बसून तर
हो इथं इथं सावलीला, इथं इथं सावली तू बघताय ते लोकांना. आता मंचुरियन खातोय. अरे आणि तुला खायचं काय?
मी सांगतो ना.
मंचुरियन सांगितलं आम्ही ह्याला. असे मंचुरियन आहे, मंचुरियन भेटतंय. आवाज नीट येत नाही क्लिअर एवढा. त्या अलाउन्सरचा आवाज नेमका आमच्या समोरच आहे.
एक मंचुरियन
हे भांडणं करते इथं बघ, फुल तारातरी चालू आहे. अरे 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 अरे, किती नंबर आहे फायनलला?
2 दिवस एवढं गाडी
30-40 गाड्या आहेत रे बाई. हा
चार चोट झाली भांडण
भांडणं करते इथं. ओक वादविवाद चालू आहे यांचा. कधी उरकायची फायनल रे? मग आज फायनलच नाही व्हायची बिटू. होय, हे असा वाद केलं कसं काय फायनल होईल? ते सांगतात थांबा थांबा थांबा. हे सिरियल वाले लय गाडी आहे ना, प्रॉब्लेम त्या आला.
कडन जवळे करते गोड्या बघ. महिन्यात एकच गाडा आला इथं.
लय ना फायनलचे गाड्या बघा हे. हे ना फायनलचे गाड्या आहे आणि सिरियल झालीच ना अख्खी अजून फायनल झोपत्यात वाटतं. एक सिरियल एक फायनल अशी होती का मग? हा, नियोजन लय गाठी यांचं पण. यावेळेस नियोजन फालतू लागलं यांचं. अजून 30 ते 40 गाडी आहे रॅकमधील सिरियलचे. आणि फायनल कधी पळवणार? 6 वाजा आले, 6 वाजा 10 मिनिटात बाकी फक्त. आणि सगळं पब्लिक आहे ना फायनल बघायला दोघा. या साईडला सगळं पब्लिक फायनल बघायला आले. अख्खा घाट फुले. आम्ही पण ना फायनल बघायला आलतो राव. या साईडला टॉपची बैलगाडीवाली त्यांचा गाडा आहे इथं आणि ते म्हणतात फायनल नाही होणार आता, लय टाइम झालेला आहे. ते भरणार आहे गाडा आता लवकर, बैल भरतात ते.
वाजले 6 रे, त्यांना पेटला जायचं इथून, पेटला.
कुठं?
पेटला जायचं इथून.
पेट जवळ आहे रे इथं, लय लांब आहे काय दावा. पण होणारच नाही ना, सिरियलच नाही ना, कसं काय फायनल खेळतील ती? ऊसाचा रस द्या आम्हाला का 2 ग्लास रस प्यायला आलो आम्ही वरून.
तिथून आम्ही आलो पेटून जातो घरी.
हो, तिथं वर थांबलो होतो आम्ही, तिथं आलो रस प्यायला बसलो निवांत. काय वर बघून तर फायदा नाहीये, त्यांची भांडणं वर बघायची आपण. खिलारी
शिरूर लोकसभेचे लोकप्रिय खासदार यात्रा कमिटी अध्यक्ष
फायनल कमी झाले गाड्या, कुठं कमी झाले? हाय तेवढंच आहे की बघ.
सर्वांचं स्वागत या टोकन डोकर पाटील केंद्र आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून स्वागत या ठिकाणी आणि अजयदादा बाबाला दाखल्याचं रोख 500 रुपये बक्षीस. दादा घे घे. एक मिनिट थांबा. वाळू दे. विजयभाऊ शिंदे.
आमचे धोंडगे साहेब आहेत, आमचे गवळी साहेब आहेत, सगळी मान्यवर मंडळी आपल्या सगळ्या.
त्या साईडला सुलतान आणलेला आहे, टॉपचा गाड्यावाला होता. त्याची बारी बघा खास आलतो, पण फायनल रद्द आली आता. हाय त्याच मार्ग जायला लागणार आहे. या साईडने ट्रॅफिक जास्त दिसतंय, या साईडने ट्रॅफिक दिसतंय रे. वाटतं आपल्याला त्या साईडने जायला लागणार आहे परत, वापगावरून जायला लागेल.
मग वापगावर जाऊन जायचं मग.
बघू आज तमाशा दिसतंय बरं का. होय तमाशाच्या गाड्या आहे. कला आहे जीवन पण राव तमाशात बारी बारी पोर पण कामाला आहे हो. अरे दादा बघ कसे जगतायत राव.
साता लोटाच घेऊन येते ते.
हा.
साता लोटा घेऊन येते डायरेक्ट.
60 लाट मध्ये त्यांचं पोट पाणी त्याच्यावर चालतं रे भाऊ सगळं अख्खं. हो, त्या साईडला दोन गाड्या आहे, या साईडला एक गाडी आहे. आता आम्ही चाललोय वापगाव मार्गेच, कारण आता या रोडने जर गेलं ना पुढं फुल ट्रॅफिक झालेलं आहे, म्हणून आम्ही आता परत वापगाव मार्गे वरुडे तसंच कन्हेरसर आणि मग राईट मारून आपण जाणार पुढं मग राजगुरुनगर रोडला. या साईडनं जास्त फिरून होत आहे, या साईड लवकर गेलाच पण ट्रॅफिक जास्त होतं, त्यामुळे मला इथून जाऊ आता. ते पोरं बघ किती बारीक आहे हो. दिसलं कसलं भारी दिसतंय. 7 वाजून 14 मिनिटं आले. आम्ही आता चाकणमध्ये येऊन पोहोचलेलो आहे. हा, राजगुरुनगर मध्ये आम्ही लवकर पोहोचलो, फक्त चाकणमध्ये ट्रॅफिक लागते आता. आता बघा, चाकणमध्ये ट्रॅफिक लागले, या साईडला फुल ट्रॅफिक आहे चाकणमध्ये. या सगळी लेन मोकळी अख्खी. इथं खरं तर मोटर फ्लायओव्हर व्हायला पाहिजे होतं राव. जवळपास 5 मिनिटं आला आम्ही या सिग्नलवर आहे. Aryan, good night. <laughs>